आज बनवूया उपवासाचे बटाट्याचे भजी. तर बटाट्याचे भजे बनवण्यासाठी मी इथं दोन बटाट्याचे काप करून घेतलेत. एक वाटी भ वरईचं किंवा भगरीचं पीठ घेतलंय, मिरची पावडर घेतली आहे, मीठ घेतलंय. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. त्यामध्ये मिरची पावडर आपल्या चवीप्रमाणे टाकायचं, तिखट पाहिजे असलं तर तिखट टाकायचं, मीठ, आणि हे आता कालवून घेऊया, मिक्स करून घेऊया. बघा हे पीठ आपलं मिक्स करून झालंय. तर आता आपण भजी बनवायला घेऊया. तेल टाकूया. आपलं तेल तापले तर आता हे आपण काप ह्याच्यामध्ये असे बुडवून हे तेलात सोडूया. बघा ही भजी असे खरपूस असे तळून घेऊया, लालसर कलर करेल. आपले सगळे भजी तळून तयार आहेत. तर अशा प्रकारे आपले तयार आहेत उपवासाची बटाटा भजी.